नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती आणि आमचा वौसा असतो, साताऱ्याला वौसा असतो, म्हणून इथं तयारी चालू आहे. तयारी करते, मग 5 बायकांना बोलवायचं आहे. आधी इथं तयारी करते, सगळं भरते आधी सगळं, मग बायकांना बोलवते. इथं सगळं आणून ठेवलं आहे. इथं आता सगळी तयारी करून ठेवली, आता बायकांना बोलवते. आमच्याकडे वौसा असा असतो, पानाच्या विडामध्ये सगळं ठेवायचं, हळकून बिळकून, आणि तो ओटीमध्ये घ्यायचे. आता इथं सगळे देतात 5 जणी, 5 याचा विडा असतो ना, तर 5 जणी देतात आता.
आला आला वौसा, हा.
बोलायचं शिंदे.
आला आला वौसा, हा वौसा कुणाचा? आला वौसा दारी घ्या पदरी, हा वौसा कुणाचा?
बोल.
बोलले ना सतीशला बोलले ना.
नाव घ्यायचं असतं.
त्यांनी घ्यायचं ना सतीशचं.
असं बोला.
मम्मी नाव घे, नाव.
बोला ना. आला वौसा दारी घ्या पदरी, वौसा कुणाचा?
डोक्यावर
नाव घे, नाव.
ते भरा ना सिंदूर.
ते शेवटला नंतर. थांब जरा. मोठा आहे.
नंतरला दे.
सारखं फोनला काय होतं गं?
हॅलो, त्यांना तर किती फोन
बिझी झाले ते.
हे घेऊ ना?
येतं बोलायला मला.
आता त्या गेल्या, काय बोलायचं?
आला आला वसा दारी घ्या पदरी, हा वौसा कोणाचा?
आला आला वौसा घ्या पदरी, हा वौसा कुणाचा?
ह्या दारी घ्या पदरी, हा कोणाचा?
नंतर उखाण्यामध्ये पाहिजे ना नाव.
उखाणं रेडी.
ओला येतो. हा.
श्यामचा आवाज नाही आता.
नाही, नको वाटलंय नाहीतर.
पोट भरला वाटतं त्याचा.
जेवण होतंय.
हे दे, थंड झालं असेल सो.
दे.
नाही, गरम आहे.
आला ओसा काय?
घ्या धारी घ्या पदरी, हा वौसा कोणाचा?
हा,
सतीचा.
जा.
लोक रात्री झोपच नाही लागली, किती उशीर मला तो पण झोपायचा प्रयत्न करते.
का?
काय नाही, 5 वाजले रात्री जागी झोपच नाही लागली.
हा हा.
आता पण कधीच झोपायचा प्रयत्न करतो.
आज पण बिंदास झोपलं कधी सकाळी 9:30ला झोपलो, ती बरोबर 12 वाजता फोन आला तेव्हा उठलो. आता पण झोपलो होतो, ह्यांनी दरवाजा ठोकला.
आला आला वौसा या दारी घ्या पदरी, हा वौसा कोणाचा? आता नाव घे नाव.
त्यांना बोला.
उठ
त्यांना वाटतं वैतीचा फोन येतो वाटतं.
हो, माहिती आहे.
मुख्यमंत्री.
तो नाही.
इथे बघा.
ते बिझी झाले, उद्या इलेक्शन आहे म्हणून.
आता जाऊ, आता बसा मग, गेला तो, थांबा. भाज्या, हा, तेच त्यांना बोलले मुख्यमंत्रीचा फोन येतोय.
1 करोड रुपये देतो.
एक करोड?
वोटिंग करा. 1 करोड देतो, आमचं वोटिंग.
1 करोड तेरच बिचारायला काय?
पैसे आणायला बास्केट घेऊन जा.
हा हो, पैसे ना, पैसे.
बरोबर आहे, बरोबर.
बास्केट घेऊन जा. हलवा.
पैसे आणायला चालले.
आता हे कुठे निघाले?
हा, उकाना घ्या.
हो, थांबा, उखाणा घ्यायचं.
लवकर लवकर पटापट. तुम्ही तुम्ही सासू सासरे मायाळू दी नणंद हौशी, विवेकरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
हा, बरोबर.
टाळ्या वाजवा ना.
आता मम्मी, मम्मी.
हो, थांबा, थांबा, तुम्ही घ्या.
हो, सुरेखा काकी.
नाही, नाही, घ्यायचं.
सगळ्यांनी घ्यायचं, सगळ्यांनी घ्यायचं.
सगळ्यांनी घ्यायचं.
सुरेखा काकी घ्या.
अहो, काय पण बोला.
हा, काय पण बोला हो, बोला.
बोला, काय पण.